तिला दाखवून येतो, कारण की ती आजारी असल्यावर आम्ही कसं जाणार फिरणार, त्यामुळं सर्जरी वगैरे करून आलो.
हा हा तिचं ट्रीटमेंट महत्वाचं आहे पहिले.
सकाळ सकाळी आज मम्मी म्हणली आपली मागची बाजू स्वच्छ करून टाकू सगळी. पूर्ण स्वच्छ झालं बघा, पूर्ण प्लॉटच स्वच्छ झाला. मम्मीने सकाळ सकाळी लागली एकदम क्लीन करून टाकली. तर अनन्याची आज सकाळ सकाळी उपवास असल्यामुळं शेंगा सोलायचं चालू आहे. हम्म.
शेंगदाणे संपले.
शेंगदाणे
शेंगा आहेत भरपूर, शेंगा आहेत अजून.
हम्म.
त्या सोलायच्या, रात्री सोलणार अजून.
हम्म. आता रात्री आता आम्ही सगळे मिळून बसून सोलणार आहे. आज आवड आहे, संपूर्णच टाकू सगळे ते राहिलेले
तर एवढ्या शेंगा असल्या ना त्यालाच अर्धा तास लागतोय, एवढ्या बारीक शेंगा होतात लगेच.
बघा. ओ आणि इकडं माझं चालू आहे पाणी मारायचं झाडाला. बघा मोठा झाला जरा, वर आला. आराममध्ये आता पाणी चांगली तरी करतो, म्हणजे आता फळ देणार आहे. म्हणजे ह्याच्या आधी पण चांगलेच दिले <laughs> पाणी, पण आता उन्हाळा आहे ना, त्यामुळे पाणी सगळ्या झाडांना चांगले द्यायला पाहिजे. हे बघा आंब्याच्या झाडाला मी आत्ताच धुतलं व्यवस्थित, वरून किती क्लीन झाले. तर परत मम्मी आणि बसल्या, मग अशी अनन्या बसली, थोडं झालं आणि वाढवलं मग.
हा, आता शाबू आहे ना जादा.
आणि रात्री आम्ही सगळे मिळून हा शाबू जरा वाढवलाय, सगळ्यांसाठी नाश्ता होते ना त्यासाठी.
हा,
सकाळी पप्पासाठी होतं त्यामुळे तेवढं केलं
त्यांच्यापुरता करून देऊन ते शेतात जाते आणि नंतर हा हे आपल्यासाठी
ते शादा. आता हे आमच्यासाठी होणार ना, आपल्यासाठी बरं झालं, त्यासाठी शेंगदाणे पडा. आणि हे जे पोत आहे ना, आज रात्री आपण ह्याला संपूर्ण टाकू, हा ठेवायला नको.
संपून टाक. हा, शे सोलल्या होत्या पण
संध्याकाळी आपण गाणी लावू मस्तपैकी आणि दोन मिनिटात सगळं किशोर कुमारचे गाणे ऐकत कंप्लीट करून टाकू आहे ना.
दोन मिनिटात हे आल्या सिया बघ फोडला आहे. मग काय.
तो आम्ही असं एन्जॉय करत असते.
हम्म.
ती पाठीवरी सोनियाची खानर जेवायला मला वाढत असली आयर.
हा, ही भैयाच आहे, ती दिदीच आहे, सगळं तुमच्या करणार आहे.
वा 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 वा, असं जेवण बघितल्यावर उपाशी जेवल्याला माणूस पण परत जेवेल. काय म्हणतेस, बरोबर ना? अगं तुला विचारतोय बरं. तर गाईज मम्मीनच बघा मॉर्निंगला काय काय केलं. हे कोणाचं आहे प्लेट?
ती दिदीच आहे, ही माझा आहे, ती दिदीच आहे.
हे जेवण दिदीच आहे. हे मम्मीला फक्त एवढंच घेतलं बा, आम्हाला तेवढं लय खात नाही मम्मी, त्यामुळे एवढंच घेतले.
मला सकाळच जात नाही लई.
आणि हे अतुलचं आहे, हे अनन्याचं आहे, हे माझं आहे. तर काय काय आहे, शाबू, दही, राईस आणि हे आहे खजूर आणि हे शेव, सगळं व्यवस्थित एकदम सिस्टमेटनं दिलेलं आहे. आणि काय द्यायला लागल्या, आणि रताळ पण द्यायला लागले रताळ्याला.
आणि ही रताळ देणार अजयला.
रताळ म्हणजे आज काय आमचा उपवास नाही,
तिला करमत नाही.
म्हणजे आज काय आमचा उपवास नाही आहे, पण ॲक्च्युली शनिवार असल्यामुळं सकाळी पप्पाला तेवढा दिला फर्स्ट करून आणि नंतर आता सगळ्यांचा नाश्ता केला आहे मम्मीने. आमचा शाबू असला की सगळ्यांचा नाश्ता होतो. शाबू कुणाकुणाला आवडते आणि शाबूचा नाश्ता तुमच्या पण घरी असते की नक्की सांगा. म्हणजे शाबू एकाचा मला वाटते ऐंशी ते नव्वद टक्के लोकांचं हेच आहे, असतेच म्हणजे असते.
उपास एकाचा आणि उपास एकाचा आणि सगळं घर खात, सगळं घर खात.
हम्म. खाणार दुसरे, फायदा दुसरे उचलतात. तर चला हां, तर मम्मीने इकडं आवरलं आवरलं सगळं रेडी करून ठेवले.
आणि शाबू एवढा आवडतोच सगळ्याला.
आता आम्ही जेवायला बसतो सगळेजण. तर या तुम्ही पण जेवायला. आणि काय काय पुढं होते बघूया आपण. अरे नाश्ता कुठं आता, हे जेवणच झालं, एवढं कोण खाते नाश्ता?
चला बाहेर जायचं, चला.
चल बाहेर जायचंय, चल बाहेर जायचंय, चला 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 बाहेर जायचंय, चला.
हे थांब थांब. ए लाभ कुठं आहे का? मातीत खेळायला जाते मग बाहेर जाते धुळ्यात. चल बघ कुठे आहे. हे गाडीत पाठवते त्याला. हो थांब थांब थांब, खोलते खोलते, थांब थांब, बाहेर थांब थांब, त्याला गाडीत पाठवते.
पळाला पळाला पळाला, ए पळाला, ए
थांब थांब
ए आली आली गाडी, ए आज जा.
थांब जरा. धर त्याला.
गेट उघड, गेट उघड.
अरे हात लवकर गेट उघडून ये. थांब थांब. अरे कुठे गेला? धर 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 धर, धर, थांब थांब धर. मातीत खेळणार का मग? येस का नो?
नो आई, सॉरी आई, सॉरी आई, सॉरी.
नाही बाबा, नाही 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 बाबा.
आता नाही खेळत मातीत, आता नाही खेळत.
म्हण म्हण मला नाही बाबा.
सॉरी आई, आई सॉरी, I am sorry. आता नाही खेळत, कधी नाही खेळत.
ए म्हण लवकर कर, नाही मग चाललो नाही.
नाही बाबा असं करायचं. नाही बाबा तर म्हण आधी.
हा म्हण.
नाही बाबा, बाबा उलट.
इकडे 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 म्हण.
नाही बाबा.
नाही बाबा. जरी चप्पल कुठले?
तिकडे बघा गाई काय सुरू आहे. छोटस पाय धुवाय सुरू आहे, विहानचा हात पाय धुवाय सुरू आहे.
मातीत खेळतोय बघा सारखा आगाव.
मातीत खेळतोय, त्याला सारखी चावी आहे, इथल्या इथं धुतोय आम्ही. आणि बघतोय बघ कसा निवांत असते ना लहान मुलांना, हातपाय धुवून आंघोळी धुवून सगळं सगळं आपापच माहिती निवांत असते ना लहान पोरांना, सगळं आयतं आयतं मिळते हो.
त्यात नाही घेतोय.
उचलून न्यायचं हवेत विमानवाणी बिना पेट्रोलचा. हा हा लाज.
लाजला. अरे अरे अरे,
अरे देव, अरे देव.
लाजला.
सो गाईज, तर मी आणि अतुल चाललोय गाडीला दवाखान्यात दाखवायला. थोडं बरं नाही तिला. सो आता आम्ही वेळ काढला आणि जाऊन येतो, पहिला तिला दाखवून येतो, कारण की ती आजारी असल्यावर आम्ही कसं जाणार फिरणार, त्यामुळं
हा हा, तिचं ट्रीटमेंट महत्वाचं आहे पहिलं.
चला.
हा, दोन दिवस झाले ऍक्च्युली लेटच झाले. दोन दिवस टाइम निघाला नाही आणि एक दिवस तर शॉपच बंद होतं, त्यामुळे झालं नाही.
त्यामुळं शॉप नाही रे, दवाखाना, दवाखाना बंद होता आपण दवाखाना.
आज वेळ परत काढलाय.
गाडीचं ऑपरेशन चालू आहे आता. इकडं बाहेर कुठल्या रूमच्या बाहेर, एमर्जन्सी रूमच्या बाहेर, वार्ड क्रमांक दोन मध्ये अतुल बसलाय.
वाढ वाढ.
मी आणि अतुल. <laughs> फायनली आम्ही गाडीला आपल्या हॉस्पिटलमध्ये दाखवून आलो गाडीच्या, आणि सगळंच व्यवस्थित करून आलो. कारण की गाडीचं आपली गाडी जिवलग आहे, हिनं तर आपल्याला लई सहारा दिलाय. त्यामुळे आज तिला काय काय पाहिजे होतं नवीन पार्ट देऊन टाकले, सर्जरी वगैरे करून आलो. आता येताना लस्सी पण आणली आम्ही, येताना दाखवतो तुम्हाला, एवढं भरून लस्सी आणल्या, सगळेजण प्या किती पाहिजे तेवढं. <laughs> चला आता फ्रेश होतो जरा, लय उन्हात बसून बसून वैताग आला. उन्हात तिथं उन्हात नव्हतं पण पत्रा जरी असला तरी हे होतं ना ऊन, बसून एका जागी कंटाळते माणूस. त्यामुळं गाडी बनत होती, त्यामुळं आम्ही दोघं बसलेलं नसतं गप्पा मारत, मी आणि अतुल. तर आता हातपाय तोंड धुतो आणि पाणी पितो, तहान लागल्या.